नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. प्रत्येक कुटुंबामध्ये काही ना काही अडचणी, विघ्न, संकट, बाधा असतात. घरामध्ये आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या मार्गाने घराबाहेर जातो. घरामध्ये असणारे सततचे आजारपण किंवा घरामध्ये होणारे सततचे वादविवाद, कलह यामुळे आपण नेहमी चिंतेत असतो. परंतु ही घरावरची सर्व संकट, विघ्न दूर करण्यासाठी जर आपण काही विशिष्ट तिथीला काही प्रभावी उपाय, सेवा, तोटके जर केले तर आपण केलेल्या उपायाचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होईल. तर असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. माघी अमावस्येला आपल्याला घरामध्ये एक सुपारी ठेवायची आहे. या सुपारीचा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, घरात कोणत्या ठिकाणी ही सुपारी ठेवायची आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपण आपल्या कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी, भरभराटीसाठी आणि आपल्या कुटुंबावरील सर्व संकट, विघ्न, बाधा दूर करण्यासाठी नेहमी काही ना काही उपाय, सेवा करत असतो. परंतु हे उपाय करत असताना जर काही विशिष्ट तिथींना जर उपाय केले तर त्याचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं आणि म्हणूनच आपल्याला माघी अमावस्येला एक उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यानं आपल्यावर कितीही मोठं संकट असेल, विघ्न असेल तर ते दूर होण्यास मदत होणार आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहे सुपारी. या सुपारीसोबतच एक रुपयाचं नाणं आणि दोन अखंड लवंगा देखील लागणार आहेत. आता सुपारी घेत असताना पूजेची सुपारी आपल्याला घ्यायची आहे. त्याचबरोबर घरामध्ये असणारी किंवा अगोदरपासून वापरलेली सुपारी या उपायासाठी लागणार नाही. तर आता हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे ते जाणून घेऊया. मी तुम्हाला घरामध्ये तीन ठिकाणी ही सुपारी ठेवण्यास सांगणार आहे, त्यामुळे तुम्हाला तीन सुपाऱ्या घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर तीन एक रुपयाचे नाणी आणि सहा अखंड लवंगा या उपायासाठी लागणार आहेत. तर हा उपाय करत असताना तुम्ही सकाळी देवपूजा करत असताना केला तरी देखील चालेल किंवा संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला केला तरी देखील चालेल. अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित असल्यामुळं आपल्याला ह्या सुपारीचा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर ज्या ठिकाणी गणपती बाप्पांची मूर्ती किंवा प्रतिमा नसेल तर त्या ठिकाणी गणपती बाप्पांचं स्वरूप म्हणून या सुपारीची पूजा केली जाते. त्याचबरोबर एक रुपयाचं नाणं हे लक्ष्मी मातेचं स्वरूप मानलं जातं आणि लवंगा या माता लक्ष्मीला अख अत्यंत प्रिय असल्यामुळं आपल्याला या अखंड लवंगा घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर देवघरासमोर बसायचं आहे. एक रुपयाचं नाणं आणि सुपारीला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना सर्वप्रथम पाण्याने, त्यानंतर पंचामृताने किंवा दुधाने किंवा तुम्ही नुसत्या पाण्याने जरी अभिषेक केला तरी देखील चालेल. आणि त्यानंतर एक रुपयाचं नाणं सुपारी स्वच्छ पुसून घ्यायची आहे. पुसून घेतल्यानंतर या सुपारीवरती आणि या एक रुपयाच्या नाण्यावरती तुम्हाला हळदीनं कुंकवानं स्वस्तिक काढायचं आहे आणि एका प्लेटमध्ये अखंड अक्षदा घ्यायच्या आहेत. अखंड अक्षदा कुठे तुटलेल्या नसाव्यात, अशा असाव्यात आणि त्यावरती एक रुपयाचं नाणं, ही सुपारी आणि ज्या आपण लवंग घेतलेल्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. आता तुम्ही जर तीन सुपाऱ्या घेतल्यात आणि तर तीन प्लेट घ्यायचे आहेत. तीन प्लेटमध्ये एक रुपयाचं नाणं, सुपारी अशा प्रकारे तुम्हाला ठेवायचं आहे. त्यावरती दोन दोन लवंगा देखील ठेवायच्या आहेत. त्यानंतर त्या ठिकाणी बसून माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या कुलदेवतेचं नामस्मरण करायचं आहे. एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जी काही तुमची इच्छा मनोकामना असेल तर तुमच्या कुलदेवतेला, इष्टदेवतेला, माता लक्ष्मीला, भगवान श्री हरी विष्णूंना बोलून दाखवायचे आहे. श्री महालक्ष्मी अष्टकम किंवा सुक्तमचं पठण केलं तरी देखील चालेल किंवा सुक्त श्रवण केलं तरी देखील चालेल. आणि त्यानंतर हे जे एक रुपयाचं नाणं आहे, सुपारी आहे आणि दोन लवंग आहे तर त्याच ठिकाणी तुम्हाला ठेवून द्यायचे आहेत. हे जे रुपयाचं नाणं आहे, सुपारी आहे तर ती अभिमंत्रित झालेली आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी एक लाल रंगाचं किंवा पिवळ्या रंगाचं एक वस्त्र घ्यायचं आहे. वस्त्र घेत असताना हे वस्त्र नवीनच असावं. तर या वस्त्रामध्ये एक रुपयाचं नाणं, अखंड लवंगा आणि ही सुपारी बांधायची आहे. आणि तुमचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे तर त्या प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूला, चौकटीच्या वरच्या बाजूला आपल्याला ही एक पोटली बांधायची आहे. एक पोटली तुमचा जर व्यवसाय असेल तर त्या व्यवसायाच्या ठिकाणी तुम्हाला गल्ल्यामध्ये ठेवून द्यायची आहे किंवा त्या ठिकाणी तुम्ही बांधू देखील शकता. तिसरी जी पोटली आहे तर ती तुम्ही तुमच्या ज्या ठिकाणी घरातील पैसा, धनधान्य ठेवत असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला ठेवून द्यायचे आहे. जर तुमचा व्यवसाय नसेल तर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये जर ही पोटली स्थापन केली तरी देखील चालेल. आणि तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जात असाल तर त्यावेळेला हे एक रुपयाचं नाणं आणि सुपारी तुमच्यासोबत ठेवायचे आहे. आणि त्यानंतर पुन्हा एकदा देवघरामध्ये स्थापन करत असताना तुम्हाला पुन्हा एकदा ह्याचा अभिषेक करायचा आहे, मंत्राचा जप करायचा आहे आणि पुन्हा एकदा देवघरामध्ये तुम्ही स्थापन करायचे आहे. अशा प्रकारे तुम्हाला ही अगदी साधी सोपी सेवा माघी अमावस्येला करायची आहे. माघी अमावस्येला जरी शक्य झालं नाही तर तुम्ही कोणत्याही पौर्णिमेला करू शकता किंवा कोणत्याही विशिष्ट तिथीला जरी ही सेवा, हा उपाय केला तरी देखील चालेल. अतिशय साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आहे आणि यामुळे तुमच्या कुटुंबावर कितीही मोठं संकट असेल, विघ्न असेल, अडचण असेल तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर माघी अमावस्येच्या दिवशी तिन्ही सांजेच्या वेळेला भीमसेनी कापूर आणि पिवळी मोहरी आपल्या घरामध्ये अवश्य जाळायची आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी असेल किंवा करणीबाधा असेल किंवा इतर कोणतेही विघ्न असतील तर ती दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. त्याचबरोबर कोणताही उपाय करत असताना, सेवा करत असताना उपायासाठी ज्या काही वस्तू आपण घेत असतो तर त्या अखंड वस्तूच घ्यायला हव्यात, जेणेकरून आपण केलेल्या सेवेचं, उपायाचं आपल्याला अखंड फळ प्राप्त होईल. आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीला अखंड वस्तू अत्यंत प्रिय आहेत, त्यामुळे कोणताही उपाय सेवा करत असताना अखंड वस्तू जर घेतल्या तर त्याचं आपल्याला अखंड फळ प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर कोणतीही सेवा उपाय करत असताना तो अगदी मनापासून आणि श्रद्धेने करायला हवा. त्याचबरोबर कोणताही उपाय करताना त्याला मेहनतीची जोड देखील असायलाच हवी, नुसते उपाय करून चालणार नाही. तर अशा प्रकारे तुम्ही ही सेवा, हा उपाय माघी अमावस्येला करायचा आहे. यामुळे तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर माता लक्ष्मीची सदैव कृपा राहणार आहे आणि तिच्या कृपेनं तुमच्या घरावरची सर्व संकट, विघ्न, बाधा, अडचणी, गरिबी दूर होण्यास मदत होणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जर काही अडचणी, समस्या असतील तर कमेंटमध्ये विचारू शकता. धन्यवाद.